नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका उखाण्याच्या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत स्पेशल अतिशय सुंदर सोपे नवनवीन उखाणे. हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचं नाव घेते सर्वांनी ऐका. देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. कपाळाचं कुंकू जसं चांदण्यांचा ठसा, कपाळाचं कुंकू जसं चांदण्यांचा ठसा, रावांचे नाव घेते साऱ्या जणी बसा. आजच्या कार्यक्रमात जमल्या बायका साऱ्या हौशी, आजच्या कार्यक्रमात जमल्या बायका साऱ्या हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. जास्वंदीच्या फुलाचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, जास्वंदीच्या फुलाचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, रावांचे नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. सोन्याचे मंगळसूत्र सोनारानी घडविले, सोन्याचे मंगळसूत्र सोनारानी घडविले, रावांचे नाव घ्यायला कुंकवाच्या दिवशी अडविले. जीवन म्हणजे सुखदुःखाचा मेळा, जीवन म्हणजे सुखदुःखाचा मेळा, रावांचं नाव घेते झाले हळदी कुंकाला गोळा. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्यांचा हार, कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्यांचा हार, रावांचं नाव घेताना आनंद होतो फार. रामायण महाभारतामध्ये बघितले असतील सर्वांनी बाण, रामायण महाभारतामध्ये बघितले असतील सर्वांनी बाण, रावांचं नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकाचं वाण. हळदी कुंकाच्या दिवशी काढते तिळाचे सत्व, हळदी कुंकाच्या दिवशी काढते तिळाचे सत्व, रावांचे नाव घेते आज हळदी कुंकाचे महत्त्व. तिळाची माया गुळाची गोडी, तिळाची माया गुळाची गोडी, परमेश्वर सुखी ठेव रावांची आणि माझी जोडी. मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, रावांच्या नावाने घेते सौभाग्याचे वाण.
तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी. तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी. तुमच्या आशीर्वादाने आनंदी आहे रावांची आणि माझी जोडी. नाही मोठेपणाची अपेक्षा आणि दौलतीची इच्छा. नाही मोठेपणाची अपेक्षा आणि दौलतीची इच्छा. रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज. महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज. रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान. रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. फुलांनी सजविले हळदी कुंकाचे ताट. फुलांनी सजविले हळदी कुंकाचे ताट. रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. देवापुढे काढल्या फुलांच्या राशी. देवापुढे काढल्या फुलांच्या राशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. वडिलांची माया आणि आईची कुशी. वडिलांची माया आणि आईची कुशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकाचा दिवस. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस. वेळेचे काळचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकाचा दिवस. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचे वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचे वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. हलव्यांचे दागिने त्यावर काळी साडी. हलव्यांचे दागिने त्यावर काळी साडी. नेहमी खुश राहो रावांची आणि माझी जोडी. आई वडिलांसारखी माया नसते कुणाला. आई वडिलांसारखी माया नसते कुणाला. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला. मकर संक्रांत आहे म्हणून ठेवला आहे मी उपवास. मकर संक्रांत आहे म्हणून ठेवला आहे मी उपवास. रावांचं नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. मकर संक्रांत आहे म्हणून जेवण केले गोड. मकर संक्रांत आहे म्हणून जेवण केले गोड. रावांची आहे मला फार ओढ.
देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, रावांचं नाव घेते करते हळदी कुंकाला सुरुवात. काकवीपासून बनवतात गूळ. काकवीपासून बनवतात गूळ, रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. आपला हा उखाण्यांचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.